नमस्कार, सध्या आपण आहोत फॅन्सी डिपार्टमेंटला, जिथं आपल्याला वर्कच्या साड्या, डिझायनर साड्या, घागरे, द्यायच्या घ्यायच्या ज्या फॅन्सी टाईपच्या साड्या आहेत त्या आपल्याला बघायला भेटणार आहेत. इथं आपल्याला 400 रुपयापासून सुरुवात असणार आहे साडीची. हे 800मध्ये Buy 1 Get 1मध्ये या साड्या असणार आहेत. देण्या घेण्यासाठी खूप सुंदर क्वालिटी आहे. 5 ते 6 कलरमध्ये या कलर रेंज असणार आहेत. बघू शकता तुम्ही हे या 6 कलरमध्ये या साड्या असणार आहेत. या अशा टाईपच्या साड्या तुम्हाला आपल्याकडे देण्या घेण्यासाठी क्वांटिटीमध्ये मिळणार आहेत. सेट वाईज तुम्हाला साड्या मिळणार आहेत. त्यानंतर 900 रुपया 2मध्ये या साड्या असणार आहेत. बघू शकता Buy 1 Get 1मध्ये या साड्या आहेत. 5 ते 6 कलरमध्ये कलर रेंज असणार आहे. या टाईपच्या साड्या तुम्हाला सध्या कमी रेंजमध्ये आपल्याला लग्न सराईसाठी अवेलेबल आहेत. त्यानंतर 1000 रुपयात 2 या साड्या असणार आहेत. बघू शकता तुम्ही हे सर्व साड्या तुम्हाला सेट वाईज मिळणार आहेत. 5 ते 6 कलरमध्ये कलर रेंज असणार आहे. हे बघू शकता तुम्ही. या टाईपच्या साड्या सध्या आपल्याला लग्न सराईसाठी खूप रेडी स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. ही 1100 मध्ये 2 असणार आहेत Buy 1 Get 1मध्ये. त्यानंतर सध्या ट्रेंडिंग आयटम जो आहे गोल्डन सिल्कमध्ये एक नवीन प्रकार सध्या मार्केटमध्ये आला आहे. यामध्ये ओरिजिनल 2-3 प्रकारच्या साड्या आहेत, पण आपल्याकडे यातला ओरिजिनल प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहे. ही साडी तुम्हाला मिळणार फक्त 1050 मध्ये. यामध्ये डुप्लिकेट कॉपी पण भरपूर आले आहेत, त्या कमी रेंजमध्ये मिळत आहेत, पण आपल्याकडे ही ओरिजिनल कॉपी असणार आहे. ओरिजिनल कॉपी 1050 मध्ये मिळणार आणि ही एक कलरमध्ये तुम्हाला क्वांटिटी पीस आपल्याकडे ऑर्डर करून मिळतील. त्यानंतर <clears throat> फॅन्सीमध्ये खूप नवीन स्टॉक सध्या आपल्याकडे आहे. हे ऑर्गेन्झा टाईपमध्ये खूप सुंदर साडी सध्या आपल्याकडे आलेली आहे. बघू शकता यामध्ये पण 3 ते 4 कलर असणार आहेत. कलर रेंज हे बघू शकता, कलर यातले खूप सुंदर सुंदर कलर आहेत. या टाईपचे कलर आणि खूप लाईट वेट साड्या आहेत, खूप सुंदर साड्या आहेत. आपल्या फंक्शनसाठी खूप म्हणजे चांगल्या साड्या दिसणार आहेत ह्या. आणि यांची किंमत पण खूप स्वस्त आहे आपल्याकडे, ज्याची मार्केट प्राइस 3-3,500 असणार आहे, ही आपल्याकडे तुम्हाला 2160 रुपयामध्ये मिळणार आहे. त्यानंतर पुढचा एक प्रकार बघा, थ्रेड वर्कमध्ये खूप सुंदर वर्क असणार आहे.
बघा, ही साडी ऑल ओव्हर जॉर्जेट व कपड्यावर हे वर्क असणार आहे, थ्रेड वर्क आणि पूर्ण डिझाईन केलेली बॉर्डर असणार आहे. पल्लूला बॉक्समध्ये थोडंसं डिझाईन असणार आहे, ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे या साडीला. आणि ही साडी जी आहे ज्याची मार्केट प्राइस 7 ते 8 हजारापर्यंत जाईल, पण आपल्याकडे ही 5880 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये 4 ते 5 कलरच्या कलर रेंज असणार आहेत. बघू शकता, खूप सुंदर साडी आहे, ट्रेंडिंग आयटम आहे, खूप नवीन लेटेस्टमध्ये चालतोय. तर आपल्याकडे या साड्या सध्या सेट वाईजमध्ये रेडी आहेत, कारण नवीन स्टॉक आहे. त्यानंतर दुसरा एक प्रकार बघू शकता तुम्ही, खूप सुंदर प्रकार आहे. हे बघा, ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे, बॉर्डरला खूप छान डिझाईन केलेली आहे आणि साडी ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे. तर ही साडी तुम्हाला आपल्याकडे पूर्ण ह्याच्यामध्ये सेट वाईजमध्ये या 4 ते 5 कलरमध्ये तुम्हाला या साड्या आपल्याकडे मिळणार आहेत. त्यानंतर या साडीची मार्केट प्राइस जवळपास 4000 ते 5000 रुपये असणार आहे, पण ही आपल्याला तुम्हाला आपल्याकडे 3900 2960मध्ये मिळणार आहे. फॅन्सीमध्ये खूप सारे व्हरायटी सध्या आपल्या लग्न सराईसाठी अवेलेबल आहे आणि याची सुरुवात आपल्याकडे 1,500-2 हजारापासून सुरुवात असणार आहे. खूप सुंदर साड्या आहेत, बघू शकता तुम्ही. यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 कलरचा कलर सेट असणार आहे. त्यानंतर पुढची एक साडी बघू आपण. ऑल ओव्हर डिझाईन बुट्टी वर्क असलेली साडी आहे. सुरोजकी डायमंडचं पण वर्क आहे, बॉर्डर पूर्ण डिझाईन केलेली आहे आणि यामध्ये पण 4 ते 5 कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर कलर आहेत. आपल्याला जशी रिक्वायरमेंट आहे त्या टाईपचे कलर आपल्याला यामध्ये मिळणार आहेत. फॅन्सी साड्यांची जी रिक्वायरमेंट असते त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या साड्या सध्या आमच्याकडे अवेलेबल आहेत. खूप छान वर्क असणार आहे या साड्यांना आणि यामध्ये आपल्याकडे सेट वाईज साड्या आहेत सध्या, म्हणजे सर्व कलर सध्या आपल्याकडे रेडी आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला सर्व कलर बघायला भेटतील. यामधले कलर आता बघूयात आपण. हे 3 ते 4 कलरमध्ये या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये खूप सुंदर कलर आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर दुसरा एक प्रकार आहे अजून, खूप सुंदर डिझाईन असलेली साडी आहे, बघू शकता तुम्ही. ऑल ओव्हर डिझाईन आहे, मध्ये फ्लॉवरचे असे डिझाईन्स केलेले आहेत छानपैकी आणि पूर्ण डिझाईन असलेली साडी आहे ही. यामध्ये पण तुम्हाला 3 ते 4 कलर असणार आहेत, बघू शकता. डिझाईन्स कलर वेगवेगळे येणार आहेत यामध्ये पण. ही साडी पण तुम्हाला 4140 मध्ये आपल्याला मिळणार आहे, ज्याची मार्केट प्राइस 6,000 ते 7,000 रुपये असणार आहे.
सॅटिन सिल्क, त्यामध्ये पण ह्या साड्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मिळणार आहेत. ऑल ओव्हर डिझाईन केलेली साडी आहे ही. त्यातले कलर रेंज तुम्ही बघू शकता, 4 ते 5 कलरमध्ये कलर असणार आहेत. खूप सुंदर डार्क कलर आहेत यामध्ये. त्यानंतर दुसऱ्या अजून आपण फॅन्सीमध्ये साड्या बघणार आहोत. हे बघू शकता, खूप सुंदर डिझाईन असलेल्या साड्या आहेत. यामध्ये पण तुम्हाला 3 ते 4 कलर मिळणार आहेत, बघू शकता. सध्या लग्न सराईसाठी फॅन्सी साड्यांमध्ये खूप नवीन स्टॉक सध्या आपल्याकडे आहे. आम्ही तुम्हाला सॅम्पलच्या याच्यावर काही पीस दाखवलेत, पण भरपूर नवीन स्टॉक अजून आपल्याकडे रेडी आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन रेडी स्टॉक भेटेल. <clears throat> त्यानंतर आपल्याकडे घागरे आणि डिझायनर साड्या पण आपल्याकडे असणार आहेत, कॅटलॉगच्या साड्या, ज्या तुम्हाला ज्यांची सुरुवात 2 ते 3 हजारापासून सुरुवात होते आणि 8 ते 10 हजारापर्यंत त्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. नंतर नेटमध्ये खूप सुंदर वर्क केलेली साडी असणार आहे. हे साड्या तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही नाही मिळणार, या टाईपच्या साड्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. याची मार्केट प्राईस 20 ते 25 हजार रुपये असणार आहे, पण ही आपल्याकडे तुम्हाला फक्त 15 ते 16 हजारापर्यंत ही साडी मिळणार आहे. ज्याचं ब्लाऊज वर्क पण बघू शकता, खूप सुंदर वर्क केलेलं आहे याला. आणि हे पूर्ण नेटचं काम आहे, नेटवर केलेलं काम आहे सगळं. बघू शकता, खूप सुंदर लुक येणार आहे या साडीला. तरी अशा प्रकारच्या साड्या सध्या ट्रेंडिंग आपल्याकडे अवेलेबल आहेत, बघू शकता. त्यानंतर खूप सुंदर वर्क असलेली साडी सॅटिन वर्क आहे, सॅटिन कपड्यावर वर्क केलेलं आहे, खूप सुंदर. अशा टाईपच्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या सध्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर आमच्या बदलापूरच्या शॉपला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला या नवीन साड्या बघायला भेटतील आमच्याकडे. हे बघू शकता, मी तुम्हाला सॅम्पल म्हणून हे काही साड्या दाखवल्यात. भरपूर स्टॉक आहे यामध्ये, कलर डिझाईन्स भरपूर आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत. धन्यवाद.